हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchen परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे धन्यवाद, जे नवीन जोडले गेले त्यांचे पण अगदी मनापासून धन्यवाद. मी रोज हल्ली एक लंच बॉक्स शेअर करते तुमच्याबरोबर, छान वाटतं, छान कमेंट्स येत आहेत, छान रिस्पॉन्स मिळतोय, त्याबद्दल आभार. आज मी अजून एक मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे कॉर्न चाट आणि फ्लॉवरची भाजी. तर कॉर्न चाटसाठी मी इथं कॉर्न घेतलेले आहेत, एक काकडी घेतलेली आहे, टॅमॅटो घेतलेला आहे आणि गाजर घेतलेले आहे. तर आता आणि छान अशी फ्लॉवरची भाजी दाखवणार आहे. दोन कढईमध्ये गरम पाणी घेतलेलं आहे बघा. एक चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग आणि छान उकळू द्यायचंय. दुसरीकडे जे मी कढईत पाणी ठेवलेलं आहे ना, त्या पाण्यात आपल्याला टाकून घ्यायचे कॉर्न पण टाकून घ्यायचे आपल्याला आता पाव चमचा हळद. आता हे पाचच मिनिटं फक्त आपल्याला उकळून घ्यायचे आहेत, किंवा मग पाण्याला उकळी आली, गॅस बंद केला आणि दोन मिनिटं त्याच्यात ठेवले तरी काही हरकत नाही. छान गरम झालं की आपल्याला टाकून घ्यायचं आहे त्यात फ्लॉवर आणि साठ टक्के फ्लॉवर आपल्याला याच्यात शिजवून घ्यायचा आहे. कॉर्न पण छान उकळलेत. आता मी गॅस बंद करते. आता तोपर्यंत मी छान फ्लॉवर उकळतीये, तोपर्यंत आपण छान चाटची तयारी करून घेऊया. तिथे काकडी आणि गाजर आणि टोमॅटो छान बारीक चिरून घ्यायचा आहे. आता टोमॅटो चिरताना काय करायचं आहे, आपल्याला हा मधला भाग पूर्ण काढून टाकायचा आहे. म्हणजे जेव्हा चाट आपण टिफिन बॉक्समध्ये देतो ना, त्यावेळेस त्याला पाणी सुटत नाही. छान आपण हे चिरून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बीट पण घालू शकता. फ्लॉवर पण छान हे झालेली आहे, साठ टक्के शिजलेली आहे. आता फ्लॉवर पण आपल्याला काढून घ्यायची आहे. कढईत आपल्याला भाजी करून घ्यायची आहे. अर्धी पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तापलं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, कढीपत्ता, तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या तुम्ही चवीनुसार कमी अधिक करू शकता आणि बारीक करून पण घालू शकता, ते चिरूनच घातलेलं आहे. आणि अर्धा इंच आलं किसून घेतलंय.
तुम्ही इथं आलं आणि मिरची मिक्सरमधनं बारीक करून किंवा कुटून घेतली तरी चालेल, पण डब्याच्या वेळेस आपल्याला घाई असते, तर या पद्धतीने भाजी केली तरी खूप छान लागते. आता टाकून घेतला मी फ्लॉवर. मीठ आपण टाकलेलं आहेच आहे. आमच्याकडे एकाला अशीच भाजी आवडते, तर मी आता ही थोडीशी अशीच भाजी काढून घेणार आहे. तिखट आणि मसाला बघा, तुम्हाला दोन्ही प्रकारची भाजी बघायला मिळाली. थोडंसं टाकून घ्यायचं तिखट, थोडीशी धनेजिऱ्याची पावडर आणि अर्धा चमचा मसाला. ही झाली आपली मसाल्याची भाजी तयार आणि ती साधी मिरचीच्या फोडणीची भाजी तयार. आता बघा आपली भाजी पण छान तयार आहे. गॅस बंद केलेला आहे. थोडंसं टाकून घ्यायचंय मीठ, तेल आणि मी ते एक काकडी घेतलेली आहे. ती काकडी छान बारीक किसून घ्यायची. बघा बारीक किसणीने मी किसती आहे, यांनी पोळ्या दिवसभर मऊ राहतात. इथे तुम्ही गाजर पण किसून टाकू शकता, छान लागतं. आणि काय होतं ना, तुम्ही जर असं छोट्या मुलांनाही अशी पोळी करून दिली ना तर छान पौष्टिक होते. आताच आपल्याला आता कणिक छान पहिले मिक्स करून घ्यायची आहे. पाच मिनिटं आपल्याला कणिक मुरू द्यायची आहे. आता आपली भाजी पण झालेली आहे, कणिक भिजून झालेली आहे. कणिक पाच मिनिटं भिजतीये तोपर्यंत आपण चाट करून घेऊया. बघा छान नितरून गेलेले आहेत, कोरडे झालेले आहेत थोडेसे. मीठ आपण टाकलेलंच आहे उकळताना. टाकून घ्यायची काकडी. तुम्ही ते कोबी वगैरे पण वापरू शकता आवडत असेल तर. स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पिळून घ्यायचे आपल्याला लिंबू. आपले चाट पण छान आता तयार आहे. आता फक्त मी इथे चाट मसाला डब्याला द्यायचा, जर तुम्हाला डब्याला द्यायचा आहे तर त्याच्यात लगेच चाट मसाला नाही घालायचा आहे. मी इथे वेगळ्या डबीत देणार आहे चाट मसाला. जर तुम्हाला लगेच खायचं असेल तर तुम्ही वेळेवर चाट मसाला टाकून लगेच खाऊ शकता, नाहीतर मग नंतर टाकायचा आहे चाट मसाला, म्हणजे चाटला पाणी सुटत नाही. बघा आपण काकडी जरी टाकली तरी पोळ्या आपल्या छान फुगतात. नॉर्मल जशा पोळ्या होतात ना तशाच अगदी याही पोळ्या तयार होतात. फ्रेंडली हा छान उडी रॅपचा पेपर आहे, यातच मी पोळ्या रोज देते, तुम्ही पण यातच देत जा, म्हणजे पोळ्या छान मऊ राहतात. चाट दिलेला आहे भरपूर.
ते दिले मी डब्यात थो एक थोडेसे पिस्ता आणि खजूर. आजचा आपला डबा छान तयार आहे. आजचा आपला लंच बॉक्स तयार आहे. तुम्हाला कसं वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.